हॅलो, नमस्कार सर्वांना. खूप दिवसानंतर आज व्लॉग केलेला आहे. तर आज हे आमच्या शेडचे दोन्ही बाजूचं शेड व्ह्यू आहे. हा आमच्या घराकडच्या बाजूचा, त्यानंतर हा दुसऱ्या साईडचा, जे की इकडं आमचा ऊस आहे. पूर्ण हे शेड आमच्या शेतामध्ये आहे. तिथे कोंबड्या, आमच्या शेळ्या आणि म्हैशीचं रेडको आहे. आणि हा पाठीमागचा व्ह्यू आहे, ते दुसऱ्यांचं शेत आहे, त्यातमध्ये पण पीक आहे. हा त्यांचा बांध आहे, जे गवत वगैरे दिसतंय ते. आणि इकडच्या बाजूला जो ऊस आहे तो आमचाच ऊस आहे. तर असं झालं की या बाजूला बांध आहे आणि हे फ्रंटचा व्ह्यू आहे. तर याच्यामध्ये पुढे थोडीशी एक वावर सोडून त्याच्यापुढे आमचंच पीक आहे. तर हे असं आहे आमचं शेड. तर ह्या आमच्या शेडमध्ये नवीन पाहुणा आलेला आहे. बघा तर हा पाहुणा कसा आहे, कसा वाटतोय, केवढा मोठा आहे ना. तर मी याला असंच पायाच्या आवाजानं आणि शुकशुक शुकशुक करून असं त्याला घालवलेलं आहे. कारण घराजवळ कोणीही माणूस नव्हतं, गडी माणूस नव्हतं की ज्याला तो पकडेल किंवा मारेल. शक्यतो मारूच नाही, कारण त्यांचंच नैसर्गिक निसर्गाने त्यांना देणगी दिलेली आहे फिरण्यासाठी. मी जमीन त्यांना वाव देते असं म्हणतात, जिथे ते घुसतात तिथून ते नष्ट म्हणजे असं त्यांना ते जमीन वाट देत असते. तर हे असं म्हणजे नॅचरली आहे ते, त्यांचं निसर्गच हे त्यांचं घर आहे. तर ते कुठेही वावरतात, कुठेही वावरतात. तर ते आज आमच्या शेडमध्ये आलेलं आहे. मी एकटीच शेडवरती होती म्हणून हे कळलं, कारण खारुटाईच्या पिल्लामुळं कळलं. त्याच्यानंतर आमच्या कोंबड्या ओरडू लागल्या, त्याच्यामुळे कळलं. तर हा बघा किती प्रयत्न करतो बाहेर जाण्यासाठी. त्याच्यानंतर असा उकरंड्यामध्ये गेला. आमचं शेण किंवा कचरा वगैरे टाकण्याचं हे आमचं उकरंडा आहे, तर त्याच्यामध्ये गेला. तुम्हाला दिसतोय का बघा. तर हा असा निघून गेलेला आहे त्या बाजून. त्याच्यानंतर परत 10-15 मिनिटांनी दुसऱ्या बाजूने आला. तर ही बघा, ही शेडची दुसरी बाजू आहे. तर इकडून आलेला होता, दिसतोय का तुम्हाला? तर हा 10-15 मिनिटांना जेव्हा जेव्हा मी त्याला घालवत होते माघारी, तेव्हा तेव्हा तो 10-15 मिनिटांनी परत रिटर्न येत होता. असं कंप्लीट 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत आमच्या दोघांचा हा खेळ चाललेला होता. तो यायचा, परत खारुटाईचं पिल्लू ओरडायचं, परत मी जायचे बघायचे, तर तो आलेलाच असायचा. बहुतेक त्यानं खारुटीचं पिल्लू किंवा अंडे वगैरे खाल्लेले असतील. अजून कोंबड्यांचं पिल्लू किंवा अंडं एकही अजून खाल्लेलं नाही आहे त्याने. आणि ते आम्ही वरती ठेवतच नाही जेव्हापासून हा दिसतोय. तर ह्याला मी अशाच प्रकारे त्याला घालवलेलं आहे, असं पायाचा आवाज देऊन, पाय आपटून आपटून किंवा शुकशुक शुकशुक असं करून, कारण ते त्यांना सेन्स असतो. ते माणसांचा जिथे आवाज असेल तिथं ते जास्त करून येत नाहीत आणि आले तर ते निघून जातात. तर अशा प्रकारे मी त्यांना घालवलं. ह्या पाठीमागे घाणेरीमध्ये ते जाऊन बसायचा आणि पुन्हा यायचा. असं करत करत 3-4 वेळा त्याला घालवल्यानंतर पुन्हा त्या पाठीमागच्या शेतात ज्यावेळेस ते दोघंजण आले तिथं काम करण्यासाठी.